कमी वेळामध्ये तयार होणारे, खाण्यासाठी खूपच अप्रतिम लागणारे असे हे चॉकलेट कप केक आज आपण कपामध्ये बनवणार आहोत, कढईमध्ये बनवणार आहोत ना ओव्हनमध्ये. खूप कमी वेळामध्ये बनवून तयार आहे. फक्त दोनच वस्तूंपासून खूपच कमी वेळामध्ये खाण्यासाठी खूपच छान लागतात अशी ही रेसिपी एकदा घरी आपण ट्राय करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे हॅपी बिस्किटचे पुडे, हॅपीचे बिस्किट तीन पुडे तीन घेतलेले आहेत आणि एक ओरिओचा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे बिस्किटांचे तुकडे करून घेतलेले आहे मी. तर हे तुकडे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया अशा प्रकारे. आणि खूप जाड प जाडसर पण नाही आणि खूप एकदम बारीक पण नाही, अशा प्रकारे मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशा प्रकारे मिक्सरच्या मध्ये भांड्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी मिक्स करून लागेल तसं थोडं थोडं पाणी ॲड करून हे मिश्रण एकदम घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे बघा चमच्याच्या साहाय्याने सारखं फेटत, जेणेकरून गुठळ्या राहिल्या पाहिजे, सर्व मिश्रण एकत्रित तयार झालं पाहिजे. अशा प्रकारे तयार करून घेतलं आहे. दोन चमचे त्याच्यामध्ये दळलेली साखर घेतलेली आहे. बिस्किट तर ऑलरेडी गोड असतातच, पण त्याच्यामध्ये थोडासा गोडेपणा येण्यासाठी पाणी मिश्रण केलेलं आहे, त्यामुळं आपण याच्यामध्ये साखर ॲड केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा पण वापर करू शकता. आपलं असं बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप घाट घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशा बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आता गॅसवरती काय करू, कढईमध्ये आपण कढई ठेवायची तापायला आणि कढईमध्ये मीठ टाकलेलं आहे मी. आपण कढईमध्ये हे कप केक तयार करून घेणार आहोत अशा प्रकारे आज. तर अशा प्रकारे मीठ टाकून दिलेलं आहे. पाच मिनटं हीट येण्यासाठी कढई गरम होईपर्यंत आपण कपमध्ये केक ब मिश्रण भरून घेऊया. तर कढई तापेपर्यंत आता याच्यामध्ये बघा पाव चमचा इनोचा फूड सोडा टाकलेला आहे मी याच्यामध्ये. आणि हे बॅटर एकदम सारखं फेटत घ्यायचं आहे, जेणेकरून सारखं हे बॅटर फुललं पाहिजे. एकदम मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बाजारामध्ये असे कप केक भेटतात बघा. तर या कप केकला मी तेल लावून घेते ब्रशच्या साहाय्याने. नाही लावलं तरी काही हरकत नाही. कप कप केकमध्ये म्हणजे याच्यामध्ये केक अजिबात चिटकत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व कपांना तेल लावून घेतलेलं आहे ब्रशच्या साहाय्याने. तर याच्यामध्ये आपण हे मिश्रण जे तयार केलं आहे ना ते याच्यामध्ये आता चमच्याच्या साहाय्याने भरून घेऊया. तर एक अर्धा अर्धा कप मी हे सर्व मिश्रण एकत्रित सारखं सारख्या कपामध्ये सर्व कपामध्ये भरून घेतलेलं आहे चमच्याच्या साहाय्याने, अशा प्रकारे बघू शकता. तर अशा प्रकारे माझे दहा कप तयार भरून तयार झालेला आहे. तर अर्धा कप भरलेला आहे प्रत्येक कप. तर अशा प्रकारे बघा जे ताटामध्ये आपण हे कप केक तयार करणार आहोत ना, कढईमध्ये जे ताट ठेवणार आहोत ना, तर ताटामध्ये आपण हे सर्व कप केक तयार ठेवायचे आहे याच्यामध्ये ताटामध्ये. आणि हे ताट उचलून आपण कढईमध्ये ठेवून देणार आहोत अशा प्रकारे उचलून. तर कढई तर आपली गरम झालेली आहे अशा प्रकारे बघू शकता. तर या कढईमध्ये आता आपण स्टँड ठेवून अशा प्रकारे स्टँडवरती ताट ठेवणार आहोत. या ताट ठेवून दिल्यानंतर याच्यावरती असे घट्ट झाकण ठेवायचं आहे. झाकण असं ठेवायचं आहे की बिलकुल वाफ नाही गेली पाहिजे बाहेर. अशा प्रकारे बघू शकता. तर झाकण ठेवलेलं आहे आणि झाकणावरती जड वजन पण ठेवायचं आहे काहीतरी, जेणेकरून हे झाकण हलणार पण नाही वाफेमुळं. आणि एक कपडा पण टाकलेला आहे कॉटनचा. तर अशा प्रकारे बघू शकता मीडियम गॅसवरती पंधरा ते वीस मिनिटानंतर आपले केक तयार झाले की नाही आपण बघूया साह्याने चेक करून. तर काडीच्या साह्याने, लाकडी काडीच्या साह्याने मी अशा प्रकारे चेक करून बघते. तर मिश्रण अजिबात चिकटलेले नाही आहे. तर आपले केक तयार आहे. तर अशा प्रकारे बघा केक पण तयार झालेला आहे. तर हे मिश्रण म्हणजेच हे ताट आपण आता खाली घेऊया, थंड होण्यासाठी ठेवूया एक दहा मिनटं. दहा मिनटानंतर बघू शकता आपले कप केक खूपच सुंदर फुललेले आहे, खूपच छान दिसत आहेत. आणि अशा प्रकारे बघा फुललेले केक बाहेर पण खूप मोकळे, खूप सुटसुटीत निघलेले आहेत, न चिकटता. आपण कप केक केकला तेल लावलं होतं त्यामुळे अशा प्रकारे बघू शकता खूप मोकळे पटपट आपले हे केक निघलेले आहेत. तर अशा प्रकारे थंड झाल्यानंतर सर्व केक बाहेर काढून घेतलेले आहेत. तर दहा मिनिटानंतर थंड झाल्यानंतर अशा प्रकारे बघा खूपच स्पंजसारखे Chocolate cake तयार आपले झालेले आहेत. तर याच्यावरती बघा आपण जेम्सच्या गोळ्या असतात ना त्या सर्व ठेवून घेणार आहोत अशा प्रकारे याच्यावरती फिनिशिंगसाठी. तर बघू शकता जेम्सच्या गोळ्या ठेवून दिलेला आहे फिनिशिंगसाठी. याच्यावरती मी आता स्ट्रॉबेरी सिरप जे भेटतं ना ते पण मी याच्यावरती थोडंसं टाकत आहे फिनिशिंगसाठी, टेस्टसाठी. तर अशा प्रकारे मी सर्व केकवरती ते टाकून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर चॉकलेट सिरप पण मी सर्व केकवरती लावून घेणार आहे, टाकून घेणार आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच सांगा. घरी पण तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून जा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आम्ही क आणि कमेंट करत जावा की रेसिपी कशी आहे कशी नाही, ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा.